नमस्कार, मी Kiran Ayare, Kiran kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण आषाढी एकादशीसाठी उपवासाची थाली कशी बनवायची ती बघणार आहोत. त्यामध्ये वरीचा भात, शेंगदाण्याची कढी, बटाट्याची भाजी, मुगाची भजी, राजगिऱ्याच्या पुऱ्या आणि फ्रूट सलाड हे आहे. तर चला आपण साहित्य काय काय लागतं ते बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण सुरुवातीला वरीचा भात करून घेणार आहोत. तर इथे मी वरीचे तांदूळ घेतले आहेत, शेंगदाणे, तूप, मीठ, जिरे, हिरवी मिरची, कडीपत्ता आणि कोथिंबीर. तर सुरुवातीला आपण वरीचे तांदूळ आहेत ते भाजून घेऊया. तर मी इथे पॅन घेतला आहे आणि पॅनमध्ये मी वरीचे तांदूळ घालते आणि मी पाच मिनिट वरीचे तांदूळ भाजून घेते. वरीचे तांदूळ भाजल्याने वरीचा भात आहे तो छान असा फळफळीत होतो. तर हे बघा, इथे आता वरीचे तांदूळ भाजून झाले आहेत, तर मी काढून घेते आणि आता आपण वरीच्या तांदळाला फोडणी घालून घेऊया. तर मी इथे तूप घालते आणि त्यामध्ये मी शेंगदाणे आहेत ते मी भाजून घेणार आहे. तर मी दोन ते तीन मिनिट शेंगदाणे चांगले असे भाजून घेते. तर इथे आता शेंगदाणे भाजून झाले आहेत, ते आता आपण बाजूला करून घेऊया आणि त्याच तुपामध्ये मी जिरं आहे ते घालते, कडीपत्ता आणि मिरची घालते. तुपावरती चांगले परतून घेऊया. हे मिक्स करूया आता शेंगदाणे आणि कडीपत्ता, मिरची. आणि यामध्ये मी आता वरीचे तांदूळ घालते. वरीचे तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत, ते आता आपण घालूया आणि चांगले चमच्याने परतून घेऊया. आणि यामध्ये पाणी घालताना गरम पाणी घालायचे आहे. तर इथे मी गरम पाणी घातले आहे. तर वरीचा भात करताना एक बाऊल जर वरीचे तांदूळ असतील तर तुम्ही दोन बाऊल पाणी घ्या, तर भात छान असा होतो. आणि यामध्ये मी मीठ घातले आहे आणि हे मिक्स करूया आणि वरती झाकण ठेवून पाच ते सहा मिनटं वाफ देऊन घेऊया. तर हे बघा, इथे पाच ते सहा मिनटं झाली आहेत. आता यावरती मी कोथिंबीर घालते आणि मी हा वरीचा भात आहे तो छान असा परतून घेते. आता इथे तुम्ही हा भात बघू शकता की किती मोकळा भात झाला आहे आणि नरमही छान असा झाला आहे. असा भात खायला खूप टेस्टी लागतो. तर हा भात आता इथे तयार आहे. आता आपण पुऱ्यांचे पीठ मळून घेऊया. तर मी एका ताटामध्ये राजगिऱ्याचे पीठ घेतले आहे आणि त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते आणि मी अर्धा बटाटा यामध्ये किसून घालते. बटाटा यामध्ये किसून घातल्याने पुऱ्या छान अशा नरम होतात.
आणि हे बघा, बटाटा आहे तो आपण या पिठामध्ये मिक्स करून घेऊया आणि थोडे पाणी घालते आणि हे पीठ आता आहे ते आपण मळून घेणार आहोत. जास्त पीठ पातळ करायचे नाही. तर हे बघा, आता इथे मी असे पीठ मळून घेतले आहे. हे पीठ आपण बाजूला ठेवूया आणि शेंगदाण्याची कढी करायला घेऊया. तर इथे मी शेंगदाणे, खोबरं, मिरची, कोथिंबीर, जिरे आणि कढीपत्ता घेतला आहे आणि चवीनुसार मीठ घेतले आहे. तर एका मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कढीपत्ता, खोबरं आणि मिरची हे मी वाटण तयार करून घेणार आहे. थोडे पाणी घालते आणि हे मी मिक्सरला लावून घेते. तर हे बघा, इथे मी अशा पद्धतीमध्ये मिक्सरला लावून घेतले आहे. तर आता आपण फोडणी घालूया. तर एका कढईमध्ये मी तेल घेतले आहे आणि त्यामध्ये मी जिरे, कढीपत्ता आणि वरून आपण जे वाटण केले होते ते मी घालते. आणि जसे तुम्हाला घट्ट किंवा पातळ पाहिजे असेल तसे तुम्ही यामध्ये पाणी घाला. आणि तुम्ही जर कोथिंबीर कढीपत्ता जर खात नसाल तर तुम्ही स्किप करू शकता. तर इथे मी थोडे पाणी घालते, मला घट्ट वाटत होती तर मी थोडे पाणी घातले. आता मिक्स करून घेते चांगली. चवीनुसार मीठ घालूया आणि एक चांगली अशी उखळ काढून घेणार आहोत. तर ही बघा, इथे अशी छान अशी उखळ आली आहे. यामध्ये मी कोथिंबीर घालते. आता इथे शेंगदाण्याची कढी तयार आहे. आता आपण बटाट्याची भाजी कशी बनवायची ती बघूया. तर हे बघा, इथे मी बटाटे उकडवून घेतले आहेत. कोथिंबीर, कढीपत्ता, जिरे आणि मिरची, मीठ. तर आता आपण फोडणी घालूया. तर मी एका पॅनमध्ये मी तेल घेतले आहे आणि त्यामध्ये जिरे, कढीपत्ता आणि मिरची घालते आणि हे चांगले मी परतून घेते. यावरती आपण उकडलेले बटाटे आहेत ते घालूया आणि दोन मिनटं चांगले तेलावरती बटाटे आपण परतून घेणार आहोत. कोथिंबीर घालते, चवीनुसार मीठ आणि हे परत आपण मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचा कूट घालते मी दोन चमचे आणि ओलं खोबरं घालते दोन चमचे.
आणि छान असे परतून घेऊया आणि वरती झाकण ठेवून पाच मिनटं वाफ देऊन घेऊया. तर हे बघा, आता इथे बटाट्याची भाजी ही तयार आहे. यानंतर आपण मुगाच्या भजीची तयारी करूया. तर इथे मी मुगाची डाळ आहे ती मी भिजत घालून घेतलेली आहे. मिरची, जिरे आणि मीठ हे आता आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मुगाची डाळ, मिरची आणि जिरे घालते आणि हे मी मिक्सरला लावून घेते. तर हे बघा, इथे असे मी मिक्सरला लावून घेतले आहे. आता यामध्ये मी मीठ घालते, छान असे मिक्स करून घेते आणि याची आपण भजी करून घेणार आहोत. तर मी चमच्यानेच हे बॅटर आहे ते मी तेलामध्ये सोडते. हे बघा, असे असे मी सर्व भजी घातले आहेत आणि हे चार ते पाच मिनिट चांगले गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, इथे असे छान असा कलर आलेला आहे. आता आपण काढून घेऊया. आपण आता पुऱ्या करून घेऊया. तर मी पिठाचा गोळा घेतला आहे आणि सुक्या पिठामध्ये घोळवून तो आपण आता लाटून घेऊया. जसं तुम्हाला जाड पाहिजे असेल किंवा पातळ पाहिजे असेल तशी तुम्ही चपाती या पिठाची लाटून घ्या आणि तुम्हाला जशी साईज हवी असेल छोटी मोठी त्याच्यानुसार तुम्ही ह्या पुऱ्या करून घ्या. तर हे बघा, आता मी ह्या पुऱ्या तळून घेते. कढईमध्ये पाच ते सहा मी पुऱ्या घातल्या आहेत आणि त्या मी छान अशा चार ते पाच मिनिट अशा तळून घेणार आहे. गॅस मी मीडियम ठेवलेला आहे. हे बघा, कलरसुद्धा छान असा आलेला आहे. आता इथे या पुऱ्या तयार आहेत. आता आपण काढून घेऊया. सर्व पदार्थ बनवून झाले आहेत. आपण आता ताट आहे ते सर्व करून घेऊया. तर इथे बघा, वरीचा भात, शेंगदाण्याची कढी, बटाट्याची भाजी, मुगाची भजी आणि फ्रूट सॅलड. फ्रूट सॅलडमध्ये मी दही घेतले आहे आणि त्यामध्ये मी साखर आणि फ्रूट्स कापून घातलेले आहेत. तर हे बघा, आता इथे ही डिश छान अशी तयार आहे. आणि यातील तुम्हाला कोणता पदार्थ आवडला आहे हे तुम्ही कमेंट्स करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.